आगामी 2 महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे चाहूल सुरू झाले असून अक्कलकोट नगर परिषदेच्या निवडणुकीत सर्वपक्षीय नेत्यांची तयारी सुरू झाल्याचे चित्र एकंदरीत दिसत आहे. नगराध्यक्षपद हे थेट जनतेतून होणार असल्याने नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट अशी चौरंगी लढत होण्याची शक्यता अधिक वर्तवली जात आहे. भाजपकडून माजी उपनगराध्यक्ष महेश शिंदोळे, माजी उपनगराध्यक्ष यशवंत धोंगडे, नगरसेवक मिलन कल्याण शेट्टी, तर काँग्रेसकडून अशफाक बल्लोर्गी, शिंदे गटाकडून माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे ठरवतील तेच उमेदवार असणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी उपनगराध्यक्ष दिलीप भाऊ सिद्धे, तर 5 वर्षे नगराध्यक्ष असणारे माजी नगराध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी राजकारणापासून अलिप्त राहिले होते. आता ते परत नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात उतरण्याचे चिन्ह दिसत आहे. गेली 10 वर्षे भाजपची सत्ता अक्कलकोट नगर परिषदेवरती होती. यावेळी भाजपकडून आमदार सचिन कल्याण शेट्टी हे परत नगरपालिकेवर वर्चस्व ठेवण्यासाठी कोणाच्या गळ्यात भाजपाची उमेदवारी जाहीर करतील हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. तसेच राज्यात महायुतीचं सरकार आहे. अक्कलकोटमध्ये महायुती होणार का की भाजप स्वबळावरती ही निवडणूक लढवणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.